नमस्कार, मी निकिता. निकिता रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण अंडा पनीरची भाजी कशी बनवायची ते बघणार आहोत. तर इथे मी गावरान कोंबडीची 9 अंडे घेतली आहेत. अंड्याला टचकन फोडून घेतला आहे. त्यानंतर यामध्ये मीठ आणि काळी मिरी पावडर घातली आहे. सर्व व्यवस्थित असं आपल्याला फेटून घ्यायचं आहे. आणि आतापर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा. तर इथे मी कुकरचा डब्बा घेतला आहे, त्यामध्ये 1 चमचा तेल घातला आहे आणि आपल्याला यामध्ये बेटर घालायचं आहे आणि 15 मिनिट याला बेक करून घ्यायचं आहे. तर त्यानंतर यामध्ये आपण वाटण तयार करूया. तर इथे मी एक कांदा घेतला आहे, एक टोमॅटो, लसूण आणि अद्रकीचा तुकडा आपल्याला मिक्सरमध्ये टाकून बारीक असं आपल्याला वाटून घ्यायचं आहे. तर बघा, अशा प्रकारे मी वाटून घेतला आहे. 15 मिनिट झाली आहेत, मस्त असा अंडा पनीर बेक झाला आहे. प्लेटमध्ये काढून घेऊया आणि आपल्याला हव्या त्या आकारामध्ये आपल्याला वड्या कट करून घ्यायच्या आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार याच्या वड्या कट करून घ्या. तर इथे मी मोठ्या साईजमध्ये याच्या वड्या कट करून घेतल्या आहेत. या माझ्या पद्धतीने जर अंडा पनीरची भाजी बनवली ना तर तुम्ही मटण विसरणार, एवढी टेस्टी लागते. तर कढईमध्ये आपण तेल घालूया आणि पनीर 2 मिनिट आपल्याला पनीर फ्राय करून घ्यायचं आहे. बघा, 2 मिनिट झाले आहेत. आता अंडा पनीर प्लेटमध्ये काढून घेऊया. आणि त्यानंतर त्याच कढईमध्ये तेल घातलं होतं, 1 चमचा जिरे घालू आणि वाटलेलं वाटण घालू. सर्व व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे. बघा, मस्त असा कलर चेंज झाला आहे. त्यानंतर यामध्ये 1 चमचा मी लाल तिखट घातला आहे, अगदी थोडी हळद आणि आपला घरगुती स्पेशल काळा मसाला जे की मी स्वतः माझ्या हाताने बनवलेला आहे ते इथे मी 2 चमचे घातला आहे आणि येसूर 1 चमचा. तुम्हाला हा मसाला येसूर ऑर्डर करायचा असेल तर वरील नंबरवर SMS करा. पनीर घालू आणि सर्व व्यवस्थित असं मसाल्याला मिक्स करून घेऊया. तर बघा, पनीर मस्त असं मसाल्यामध्ये मिक्स झालं आहे आणि त्यानंतर आपण यामध्ये पाणी घालूया. तुम्हाला किती जणांची भाजी बनवायची आहे त्यानुसार पाणी घाला. चवीपुरतं मीठ आणि बारीक कापलेली कोथिंबीर घालायची आहे. बघा, मस्त असं आपलं अंडा पनीर तयार आहे. काय मस्त अशी तर्री आली आहे. आपल्या दोनच मसाल्यामध्ये हे अंडा पनीरची भाजी तयार आहे. आता प्लेटमध्ये सर्व करून घेऊया. तुम्ही ही अंडा पनीरची भाजी भाताबरोबर किंवा चपातीबरोबर आरामात खाऊ शकता आणि खायला पण एकदम टेस्टी लागते. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत मस्त राहा आणि खात राहा. धन्यवाद.